तुम्ही पण लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करत असताना काही चूक केली असेल तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार की नाही, याच प्रश्नाचं उत्तर आपण आज बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर शासनाने सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहण्यासाठी ई के वाय सी बंधनकारक केली होती. आता ही ई के वाय सी करत असताना शासनाने दोन प्रश्नांची उत्तरं मागितली होती, परंतु या दोन प्रश्नांची उत्तर देत असताना अनेक लाडक्या बहिणींनी चूक केली आणि आता वेबसाईटवर एडिट किंवा करेक्शन नावाचा ऑप्शन सुद्धा उपलब्ध नाही आहे. तर दोन प्रकारे महिलांनी ई के वाय सी करताना चूक केली. अनेक महिलांनी प्रश्न समजले नाही म्हणून ही चूक केली, तर अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्हाला मिळत राहावा यासाठी चुकीची उत्तर दिली. पण या दोन्ही गोष्टी जर बाजूला ठेवल्या तर तुम्ही आधार कार्डच्या आधारे तुमची ई के वाय सी केली आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की तुमच्या आधार कार्डला किती साऱ्या गोष्टी लिंक आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी खरंच पात्र असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ ई के वाय सीमध्ये चुकीचे उत्तर दिल्यावर सुद्धा मिळतच राहणार आहे. कारण तुमचा फक्त एक आधार क्रमांक टाकल्यावर शासनाला तुमची पूर्ण जन्मकुंडली बघायला मिळणार आहे. त्यामुळे शासन आधार कार्डच्या आधारे तुमचा अर्ज मंजूर किंवा नकारणार आहे. त्यामुळे तुम्ही जर खरंच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही कळत न कळत चुकीची सुद्धा उत्तर दिली असली तरी सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. परंतु तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहात आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ मला मिळत राहावा या हेतूने जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करत असताना चुकीची उत्तर दिली असली तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्कीच मिळणार नाही आहे. त्यामुळे आता ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका.